भारताचे लष्करी जवान आणि हवाई योद्ध्यांच्या मजबूत बाहूंमध्ये देश सुरक्षित असल्याचा विश्वास मिळाला. भुजच्या हवाई तळावर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचे गौरवोद्गार. दहशतवादाला उघड खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला निधी देण्याबद्दलच्या निर्णयाचा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं फेरविचार करावा, राजनाथ सिंग यांची मागणी. गुप्तचर यंत्रणा आणि सुरक्षा दलांचा योग्य समन्वय आणि स्थानिकांच्या सहकार्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये दोन आव्हानात्मक मोहिमांमध्ये सहा दहशतवाद्यांचा खात्मा. ऑपरेशन सिंदूर असो किंवा नक्षलवाद्यांविरोधातली कारवाई, यंत्रणांमधला समन्वय अत्यंत महत्त्वाचा ठरला. अमित शहा यांनी केलं सर्व सुरक्षा यंत्रणांच्या कामगिरीचं कौतुक. अखिल भारतीय व्यापारी महासंघाचा पाकिस्तान समर्थक तुर्कीये आणि अझरबैजानवर व्यापार बहिष्कार घालण्याचा निर्णय. भारतीय सैन्य दलाच्या कारवाईच्या गौरवार्थ देशभरात विविध ठिकाणी काढण्यात येणाऱ्या तिरंगा यात्रांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अठ्ठावन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार संस्कृत विद्वान जगद्गुरू रामभद्राचार्य यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान. राज्यात शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमांतर्गत सर्वोत्तम कामगिरी बजावलेल्या पाच महामंडळांची निवड. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण अव्वल. आणि वानखेडे स्टेडियमवर रोहित शर्मा, अजित वाडेकर आणि शरद पवार यांच्या नावाच्या स्टँड्सचं मुख्यमंत्री आणि शरद पवार यांच्या उपस्थितीत उद्घाटन. नमस्कार.